नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण झटपट मस्त खमंग आणि खुसखुशीत चकली बनवूया. तर हे पहा, चकली बनवायला खूप सोपी आहे, कुठलीही पूर्वतयारी करायची नाहीये. तर या ठिकाणी एक कप मी फुटाण्याच्या डाळ्या घेतल्यात, तुम्ही फुटाणे घेतले तरी चालेल. आणि ह्या डाळ्या आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे याला भाजायची गरज नाहीये. फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या डाळ्या घालून याला फिरवून घ्यायचं आहे आणि याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता मी ह्या डाळ्या मिक्सरला बारीक करून घेतल्यात, चांगलं बारीक पीठ तयार झालंय. तरी पण आपण हे पीठ चाळून घेऊया, कारण यामध्ये छोटे मोठे डाळ्याचे कण शिल्लक राहण्याची शक्यता असते. तर पिठाच्या चाळणीनं मी हे पीठ चाळून घेतलंय. हे पहा, आता हे छोटे छोटे कण आहेत, हे आपण टाकून देऊया. त्यानंतर आता याच कपानं मी दोन कप तांदळाचं पीठ घेतले. आपल्या घरामध्ये तांदळाचं पीठ असतं, तेच पीठ आहे, याला पण आपण चाळून घेऊया. हे पहा, आता तांदळाचं पीठ पण चाळून घेतले. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर एक छोटा चमचा हिंग घालूया. त्यानंतर अर्धा मोठा चमचा जिरे पूड घातलेली आहे, यामुळं चकलीला चव छान येते. त्यानंतर एक मोठा चमचा धना पावडर घालूया. त्यानंतर एक छोटा चमचा हळद. हळद जास्त नाही घालायची, कारण जास्त जर हळद झाली तर चकली तळल्यावर काळपट दिसते, त्यामुळं प्रमाणात हळद घालायची. आणि एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा ओवा घालूया. ओवा थोडा जास्त घालायचा, ओवामुळं चकलीला चव छान येते. त्यानंतर चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. तर एक चमचाभर साधारणतः मी मीठ घेतले. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहे. तर तीळ भरपूर घालायचे. तर मी गावरान तीळ घेतलेत, तर दोन चमचे तीळ घालूया. चकली खाताना हे तीळ दाताखाली आले म्हणजे चकलीची चव आणखीनच वाढल्या जाते, त्यामुळे तीळ थोडे जादा घालायचे. आता कोरड्यामध्ये सर्व मसाले आपण या पिठामध्ये मिक्स करून घेतलेत. तर आपल्याला आता चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्याआधी यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. तर मी पाव कप तेल घेतले, मी मोजून दाखवले कपानं तुम्हाला. तडका पळीत आता हे तेल मी कडक गरम करून घेते. आता हे गरम तेल मी पिठात घातले. हे पहा, असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं म्हणजे चकली खुसखुशीत बनते. आणि खूप पण जास्त तेल घालायचं नाही, प्रमाणातच घालायचं. तर ते कसं सांगते तुम्हाला. तर तेल गरम आहे त्यामुळं आधी चमच्याने पिठाला चोळून घेतले. आता हे थंड झालं की मग आपण हातानं असं पिठाला चोळून घेऊया. हे पहा, असं चांगलं चोळून घ्यायचं, याचमुळं चकली खुसखुशीत बनते.
हे पहा, आता या पिठाला आपण हलकंसं हातामध्ये दाबून पाहूया. हे पहा, हलकासा मुटका तयार होतोय. तर इतपतच आपल्याला तेल घालायचं, जास्त तेल घातलं तर चकली तेलकट बनते. आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पातेल्यात मी पाणी कोमट गरम केलं. हे पहा, बोटाला भाजत नाही असं पाणी गरम करून गरम पाण्यात पीठ मळून घ्यायचं. असं गरम पाण्यात पीठ मळलं म्हणजे चकली छान घालता येते, घालताना तुटत नाही, मस्त वळणी येते. म्हणून गरम पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. खूप कडक पण पाणी गरम करायचं नाही, कोमट गरम करून असं मळून घ्यायचं. आता चकलीचं पीठ मळताना खूप जर घट्ट मळलं तर मग चकली घालताना मध्ये मध्ये सारखी तुटल्या जाते आणि चकलीचं पीठ जर खूप पातळ किंवा सैल मळलं तर मग चकली घालताना तिला काटे सुटत नाही. त्यामुळं मध्यम असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चकली घालताना तुटत पण नाही आणि तिला छान असे काटे पण सुटतात. तर अंदाज घेत घेत पाणी घालायचं आणि मस्त मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. हे पहा, आता पिठाचा गोळा मळून तयार आहे. चांगला मळू मळू घेऊया. जितकं जास्त तुम्ही पीठ व्यवस्थित मळून घ्याल तेवढी चकली घालताना तुटल्या जात नाही, मस्त चिकटपणा येतो या पिठाला. हे बघा, आता पीठ मळून तयार आहे. तर पाहिलं ही किती झटपट चकली आहे, घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होते. आता छोटासा गोळा मी तोडून त्याला पुन्हा एक दोन मिनिट मळून घेते, म्हणजे व्यवस्थित चकली घालता येईल. तुम्हाला जर चकली बनवायची म्हटलं तर टेन्शन येतं, चकलीची भाजणी करा, दळून आणा आणि मग त्या भाजणीची चकली बनवा. त्यापेक्षा चकली जर खायची इच्छा झाली तर झटपट माझ्यासारखी ही चकली तुम्ही नक्कीच बनवू शकता. कुठे प्रवासाला जात असाल तर अशा चकल्या बनवून नेऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये खाऊ म्हणून पण या चकल्या देऊ शकता. आता मी एक लाकडी सोऱ्या घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतले पाण्याने, आतमध्ये तेलाचा हात लावून घेतला आहे आणि यामध्ये मावेल एवढंच पीठ घालायचं, सोऱ्या गच्च भरायचा नाही आहे, नाहीतर चकली घालताना हाताला दुखल्या जातं. आता प्लेटच्या सपाट प्लेटच्या अशा बुडाला तेल लावून त्यावर मी चकली घालते. पाहिजे तेवढी मोठी चकली तुम्ही बनवू शकता. घालताना बिलकुल तुटत नाहीये, त्यासाठी पीठ व्यवस्थित मळलं पाहिजे. हे पाहता दुसरी पण चकली घालूया. पाहिजे तेवढा मोठा वेढा तुम्ही घालू शकता. अशा चकल्या आता मी बनवून घेते. इकडं तेल पण गरम झाले, कडक तेल गरम करायचं आणि मग चकली तेलात सोडायची. चकली तळताना पहा तेलात मावेल एवढ्याच चकल्या सोडायच्या, सुरुवातीला पहा चकली तळाला बसली, बुडबुडे फास्ट येत आहेत. आता चकली तळली की ती तेलाच्या वरती येते, बुडबुडे कमी होतात आणि छान असा तळल्याचा खमंग सुगंध येतो. यावरून तुम्ही ओळखू शकता की चकल्या तळल्यात. आणि चकली तेलात तळायला सोडल्यावर एक मिनिटांनी पलटी करायची. थोडीशी कडक झाल्यावर लगेच पलटी करायला गेला तर ती तुटू शकते, त्यामुळं एक मिनिटांनी उलट पलट करून तिला चांगलं खरपूस तळून घ्यायचं. तर हे पहा, छान लाल रंगावर खुसखुशीत होईपर्यंत चकली तळून घेतली. चकली तळताना घाई गडबड करायची नाही. जर तुम्ही भरभर चकल्या तळल्या तर मग त्या काही वेळानंतर नरम पडतात, त्यामुळं सावकाश थोडासा वेळ लागू द्या, पण मस्त खुसखुशीत तळून घ्या. म्हणजे महिनाभर जरी ही चकली राहिली तरी नरम पडत नाही, छान खुसखुशीत राहते. आता हे पहा, तेलात मावतील एवढ्याच थोड्या थोड्या दोन दोन तीन तीन चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. सर्व चकल्या तळून झाल्यात. पहा किती सुंदर दिसत आहेत, काटे पण किती छान सुटलेत. थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवा, महिनाभर इतक्याच खुसखुशीत राहतात, बिलकुल तेलकट झालेल्या नाही येत. हे पहा, मस्त काटेरी झाल्यात. तर रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर पण करा आणि आपले चॅनेल मराठी सुगरणला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता चकली तोडून पाहूया. त्याआधी मी हातावर घेऊन दाखवते. पहा, बिलकुल हाताला तेल लागत नाहीये, म्हणजे बिलकुल ऑइली झालेली नाहीये. छान अशी खुसखुशीत काटेरी झाली, आतमध्ये पोकळ बनते. आता एक दोन चकल्या आपण तोडून पण पाहूया. यावरनं तुम्हाला अंदाज येईल की किती खुसखुशीत झालेले आहेत. हे पहा, जवळून दाखवते किती काटे सुटलेले आहेत आणि छान खुसखुशीत झाले. तर माझ्यासारख्या चकल्या तुम्ही नक्की बनवा, खाऊन पहा, खूप आवडतील तुम्हाला. आणि हो, इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला तुम्ही फॉलो नक्की करा. माझ्यासारखी ही झटपट फुटाण्याच्या डाळ्याची चकली बनवून नक्की खा, मी खात्री देते खूप आवडेल तुम्हाला. पुन्हा भेटूया अशा सुंदर झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा, रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.